मानसी झालो निर्भर मानसी मनवनी कळलासी, तुझे मनविता त्यास भय चिंता नाही आस, चुकविशी पाश गर्भवास यातना. तुझे जाणून या वर्म कंठी धरिले नाम, तुझे म्हणविता त्यास भय चिंता नाही आस. तुका म्हणे तेणे सुखे, तुका म्हणे तेणे सुखे निरसली जन्म दुःखे, तुझे म्हणविता त्यास भय चिंता नाही आस, चुकविशी पाश गर्भवास यातना. विठ्ठला विठ्ठला.
हरे विठ्ठला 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 विठ्ठला.
झालो निर्भर मानसी मनवुनी कळलासी, तुझे म्हणविता त्यास भय चिंता नाही आस. समचरण सरोजं सांद्र नीलांबुदाभं जगणित पाणी मंडन मंडनानां तरुण तुलसी माला कंदरं कंजनेत्रं सदय धवलाहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करो प्रथम नमन. पांडुरंगा करो प्रथम नमन. दुसरे चरणा पंपाचिया.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. अलंकापुरी रम्य शिवासनस्थं पदांबोज तेजस्फुरदिक् प्रदेशं विधींद्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी. झालो निर्भर मानसी, म्हणूनी कळलासी, तुझे म्हणविता त्यास भय चिंता नाही आस.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थली कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग वैराग्य महामेरू संत हृदय सम्राट देहू निवासी श्री जगद्गुरु तुकोबाराय. तुकोबारायांचा हा चार चरणांचा अभंग असून एक विशिष्ट साधनेचा अंगीकार करून भगवत दर्शनाची आलेली आत्मा अनुभूती तुकोबाराय या अभंगातून मांडत आहेत. विठाला विठाला. देव कळण्याकरता परमार्थ असावा किंवा परमार्थच हा भगवत दर्शनाकरता आहे. देवाच्या स्वरूपाचा परिचय होण्याकरता, आत्मस्वरूपाच्या परिचयाकरता भगवत भक्ती आहे. आणि ही भक्ती करत असताना अनेक प्रकारचे प्रतिबंध, अडचणी, संकट, अनेक प्रकारे साधनेपासून साधकांना परावृत करणारे विकार सुद्धा त्रस्त करत असतात. आणि याला शास्त्रीय भाषेमध्ये प्रतिबंध असा शब्द आला. म्हणून काकडा आरतीमध्ये महाराजांना म्हणावं लागलं, ते प्रतिबंध देवा जळून जावेत. जळोत ती येथे उपजविती अंतराय. देवा, तुमच्या दर्शनाकरता मी साधना करत असताना जे प्रतिबंध आडवे येतात ते जळोत. मोठमोठ्यांचा इतिहास आहे, चिंतनात आपण लक्षात घेऊ. भगवत दर्शनाकरता तुकोबाराय म्हणतात, आम्ही निर्भर झालो आणि मनाच्या मानसिक वृत्तीपासून निर्भर झालो आणि त्याचा परिणाम असा आम्हाला देव कळाला. झालो निर्भर मानसी, मनउनी कळलासी. असा एक अर्थ, असा एक भाव. किंवा देव कळण्याकरता महाराजांनी गाथ्यात लिखित केलं, तेवढं निर्भर व्हावंच लागतंय. हा बाधित सिद्धांत आहे. निर्भर झाल्याशिवाय देव कळत नाही आणि देव कळण्याकरता निर्भर व्हावं लागतं देह संबंधी आणि देहाविषयी. महाराज म्हणतात, आम्ही या अवस्थेनं आम्हाला परमात्म दर्शनाचा योग आला. झालो निर्भर मानसी, मनउनी कळलासी.
आपण अनेक अभंग वाचत असताना असं लक्षात येतं, देव कृपाळू आहे, देव भक्तांच्या घरचे कामं करतात. अनेक उदाहरणं साधू संतांचे आपण बघतो. लाख्या कोल्हाट्याचा ढोल पिटी, ढोल पिटी. कोल्हाटी समाजामध्ये लाखा नावाचे भक्त होऊन गेले. ढोल वाजवल्याशिवाय पोट भरत नव्हतं, देवाने ते कार्य केलं. अनेक भक्तांचे उदाहरण आहे. देव हे का करतात? जे निर्भय होऊन परमात्म स्वरूपाचा परिचय घेतात, महाराज म्हणतात ते स्वतःला देवाचे दास म्हणू लागतात. आम्ही ज्याचे दास त्याचा पंढरी वास, धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे झालो. ज्यांनी स्वतःला देवाचं दास म्हणून घेतलं, महाराज म्हणतात त्यांना चार प्रकारचे विशिष्ट लाभ पदरात पडतात. भीती नाही, चिंता नाही, कुठली प्रापंचिक आस शिल्लक राहत नाही आणि गर्भवासाच्या यातने रहित या परमार्थिकाचा आनंद जीवन जगण्याचा आनंद उपभोगण्याकरता मिळतो. महाराज म्हणतात हे कशामुळे घडलं? तुझे जाणून या वर्म कंठी धरियेले नाम. महाराज म्हणतात आम्हाला या भक्तीतलं वर्म कळालं, कंठामध्ये नामचिंतन धारण केलं. हे बघा, या जगामध्ये प्रत्येकाला सुख आहे, परंतु सुख भिन्न भिन्न स्वरूपाचं आहे. भौतिक सुख आहे, संसारातलं सुख आहे. एक दिवस त्या सुखामध्ये दुःखाचा अंतर्भाव असतो, त्यामध्ये दुःखाचा समावेश असतो. महाराज म्हणतात आम्हाला या भक्तीच्या परमात्म दर्शनाने आम्हाला जन्म दुःखाचं निवारण होणारं सुख मिळालं. तुका म्हणे तेने सुखे निरसली जन्म दुःखे, तुझे म्हणविता त्यास भय चिंता नाही आस. विठाला विठाला विठाला.
पंचमी त्याच्यात सा लावा नुसतं पंचम त्रास देतो जरा मला. मोबाईल राहू दे, चालू राहू दे. पंचम लागलं. अनेक प्राणी राहत असतात जंगलामध्ये, अरण्यामध्ये, परंतु निर्भयपणाने दोनच प्राणी फिरत असतात, एक वाघ, वाघ सिंह आणि किंवा हत्ती. हत्ती सुद्धा अरण्यामध्ये निर्भय होऊन फिरत असतात का? बलवान आहे. आणि सिंह सुद्धा अरण्यामध्ये निर्भय होऊन फिरत असतात. बस स्टँडवर बऱ्याच वेळचा एखादा बसलेला आहे, पण एकाला एकच धाक असतो, ज्या गाडीत आपल्याला चढायचं त्या प्लॅटफॉर्मवर भरपूर लोक बसलेले आणि आपली तब्येत तर किरकोळ आहे, मला वर चढून देते का नाही का? जे जरा ताकदबाज आहे ते वर चढताना सोयीचं चढत नाही, खोडीचे असतात लोक, म्हणजे एक अंग चोरून घेणार नाही असं करून चढत, दोन कोपरे, म्हणजे स्वतःला जागा धरतो दुसऱ्याला चढू देत नाही. बलाचा गैरवापर बऱ्याचदा होतो. अरे साध्या माणसात ही ताकद असून जर तो असा वागू शकतो तर अरण्यातला मदोन्मत्त ज्ञानोबाराय म्हणतात हत्तींचा कळप निघालेला आहे. बलवान हत्ती आहे, उन्मत्त झालेले आहेत ज्ञानोबाराय म्हणतात. आणि जात असताना किंचाळ्या फोडत आहेत. एखादं झाड समोर आल्याच्या नंतर आपल्या सोंडेना घ्यायचं, दंदिशी पिरगळून टाकायचं, असं त्यांचं काम चालू आहे. ज्ञानोबाराय म्हणतात जलक्रीडेच्या दिशेने निघालेले आहेत आणि जात असताना एका गुंफेच्या शेजारून जात असताना या हत्तीच्या कळपाची चाहूल गुंफेत बसलेल्या सिंहाने ऐकली. ज्ञानोबाराय म्हणतात सिंहाची फक्त कातडी शिल्लक आहे, अगदी जखड झालेला सिंह आहे, नुसती हाड शिल्लक आहे, शेवटी त्याच्या नरड्यात प्राण येऊन बसलेला आहे. परंतु माऊली म्हणतात त्याला चाहूल लागल्या बरोबर त्यांनी बसल्या जागेवरून डरकाळी फोडली. काही वाघाकून काहीच होत नाही, परंतु ते बसल्या जागेवरून डरकाळी फोडायचं काम सोडित नाही. म्हणून घरातले जे कुटुंबातली मुलं असतात ते म्हणतात तुम्ही जरा थोडा दम धरा राव, तुमच्याकडून आता काहीच होत नाही, तू थोडं दम मारा ना. पण या वाघाने 80 वर्ष संसार केलेला राहतो महाराज, हा वाघ दम डरकाळ्या फोडितोच. आता या सिंहाचा ऐका. ज्ञानोबाराय म्हणतात कळप जवळ आला आणि जखड झालेल्या वयोवृद्ध थकलेल्या सिंहाने बसल्या जाग्यावरून डरकाळी फोडली. हे वर्णन, ही ओवी वापरत असताना भीष्माचार्यांचं आणि द्रोणाचार्यांचं वर्णन करायचं आहे माऊलींना. हा भीष्म गंगानंदनू जो प्रताप तेजस्वी भानू, रिपू गज पंचाननु कर्णवीरू. रिपू म्हणजे शत्रू, गज म्हणजे हत्ती आणि पंचानन म्हणजे सिंह. हत्तीचा सिंह हा शत्रू आहे. हत्तीच्या कळपाचा आवाज ऐकला आणि बसल्या जागेवरून शिवानी डरकाळी फोडल्यानंतर मदोन्मत्त झालेले हत्ती सुद्धा ज्ञानोबाराय म्हणतात सैरा वैरा पळू लागतात. का? आतापर्यंत नको तसे सैराचार करणारे हत्ती का घाबरून पळाले का? तर त्यांच्या अंतकरणामध्ये भीती नावाचा विषय उत्पन्न झाला. भीती वाटणं हा जीवाच्या अंतकरणाचा स्थायी भाव आहे. आता एक भाव लक्षात घ्या. एवढं जगत मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत सांगितलं. हे बघा, कुणाला वेदापर्यंत कुणी गेलं नाही, शास्त्रापर्यंत गेलं नाही. त्यातले भाव लक्षात घ्या, त्यातले सूत्र लक्षात घ्या. सूत्र सांगतंय मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत भीती वाटते. वेद आपण पाहिला नाही, शास्त्र आपण पाहिलं नाही, पण शास्त्राचे हे शब्द आपल्या अनुभवायला येतात, आपल्याला भीती वाटते. नैसर्गिक गुणधर्म आहे जीवाचा भीती वाटणं. आता याला एक अपवाद आहे का? संत श्रेष्ठ का? आम्हा हरीच्या दासा काही, आम्हा हरीच्या दासा काही,
हरीच्या दासा काही, हरीच्या दासा काही,
आम्हा हरीच्या दासा काही, आम्हा हरीच्या दासा काही,
हरीच्या दासा काही,
शास्त्राचं सूत्र हे अबाधित असतं. या शास्त्राच्या परिभाषेचा परिचय संत करून देत असतात. पाहिली पुराणे धांडोळीली दरुशनी, पुराणीचा इतिहास गोडरस शिविला. पावे पुराणी विचारोनी, विचारोनी पावे पुराणी विचारो. नाही विश्वास त्यामनी, नाही विश्वास त्यामनी. भीती वाटणं हा जीवाच्या अंतकरणाचा स्थायी भाव आहे. हाच आवाज राहू दे. जीवाच्या अंतकरणाचा स्थायी भाव आहे भीती वाटणं. आणि या सिद्धांताला अपवाद म्हणून एकच वर्ग आहे या जगामध्ये, तो संतांचा. आम्हा हरीच्या दासा काही भय नाही त्रैलोकी.
आपल्या मराठवाड्यात एक पद्धती बघा, जास्त माणसं गप्पा बैठकीत बसली, काही काही माणसं ते 9 हात लाकूड आणि 10 हात का 8 हात लाकूड, जाऊ दे, 1 फूट वाढ, एक वाढ माझं, जाऊ द्या, एक हात, 9 हात लाकूड का 8 हात लाकूड, 9 हात ढिलपी, 9 हात लाकूड, 10 हात ढिलपी, असे बोलणारे असते पहा. त्याच्यातले काही जोडीदार असते, म्हणजे अशा फेका नको अनुगड्या नाही पुढच्याला.